असणारे शब्द बघणार आहोत ठीक आहे म्हणजे ए साठी आपण कोणता अक्षर वापरतो ए ए हे अक्षर वापरतो तर या शब्दांमध्ये आता प्रत्येक शब्दामध्ये ए चा वापर केलेला आहे आणि इथे ए चा साउंड काय होतो ए ए असा साउंड होतो माझ्या मागे प्रत्येकाने म्हणायचं आहे सॅट सॅट साऊंड आहे आलं लक्षात